Mumbai महानगरपालिकेने आपल्याच मराठी शाळांना कसं वाऱ्यावर सोडलं आहे हे आपण या मालिकेच्या तिसऱ्या भागात पाहिलंच. पण पालिका एवढ्यावरच थांबलेली नाही. चांगल्या सुरू असलेल्या राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना पालिकेने त्यांच्या हक्काच्या जागेतून बाहेर काढल्याची माहिती माहितीच्या अधिकाराखाली मिळाली आहे. आणि हे सगळं कशासाठी तर फक्त सी बी एस ई करण्यासाठी. माटुंग्याची ही एल के वाघजी केम्ब्रिज शाळा सुरू करण्यासाठी पालिकेने एस एस सी बोर्डाच्या चार शाळांचा बळी दिला आहे. इथे दोन इंग्रजी, एक हिंदी आणि एक गुजराती शाळा भरत होती. केम्ब्रिज शाळा सुरू झाली त्याच वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीस साली त्यापैकी एका इंग्रजी शाळेची विद्यार्थी संख्या दोनशे नव्याण्णव तर दुसऱ्या इंग्रजी शाळेची विद्यार्थी संख्या दोनशे एक्याऐंशी होती. एका शाळेचं स्थलांतर के सी माटुंगा शाळेत करण्यात आलं तर दुसऱ्या शाळेला माटुंगा हिंदी शाळेत पाठवण्यात आलं. केम्ब्रिज सुरू करण्यासाठी हिंदी शाळेतल्या एकतीस विद्यार्थ्यांनाही माटुंगा हिंदी शाळेत पाठवण्यात आलं. गुजराती शाळेची विद्यार्थी संख्या शून्य होईपर्यंत पालिकेने वाट पाहिली, पण ती वाढवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. पार्ल्यातली आय बी शाळा सुरू करण्यासाठी दोन एस एस सी शाळांची हकालपट्टी झाली. इंग्रजी शाळेची विद्यार्थी संख्या नऊशे शहाण्णव होती तर हिंदी शाळेत एकशे छप्पन्न विद्यार्थी शिकत होते. या दोन्ही शाळांची रवानगी दीक्षित रोड मनपा शाळेत करण्यात आली. काणेनगर सी बी एस ई शाळा सुरू करण्यासाठी दोन उर्दू आणि एका मराठी शाळेला जागा सोडावी लागली. दोन हजार एकवीस बावीस या वर्षात काणेनगर मराठी शाळेची विद्यार्थी संख्या एकशे पंचावन्न होती. मात्र त्याच वर्षी सी बी एस ई सुरू झाल्याने ही शाळा दोस्ती एकर्स इमारतीत भरू लागली. त्यानंतर पुढील वर्षी विद्यार्थी संख्या दोनशे छप्पन्न झाली व सध्या तिथे दोनशे अकरा विद्यार्थी शिकत आहेत. सी बी एस ईसाठी उर्दू शाळा क्रमांक एक मधील दोनशे नऊ विद्यार्थ्यांना आणि उर्दू शाळा क्रमांक दोन मधील दोनशे आठ विद्यार्थ्यांना प्राध्यापक वामनराव महाडिक शाळेत पाठवण्यात आलं. सध्या या दोन्ही शाळांची विद्यार्थी संख्या अनुक्रमे तीनशे सत्तर आणि तीनशे पंधरा आहे. दादरच्या भवानीशंकर रोड शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी पालिकेने काहीही कष्ट घेतले नाहीत. परिणामी मराठी शाळेची विद्यार्थी संख्या शून्य झाली आणि सी बी एस ई सुरू करण्यासाठी मोकळं रानच मिळालं. सध्या जिथे woollen mill I C S E शाळा दिमाखात उभी आहे तिथे कधी काळी हिंदी शाळा भरत होती. शाळेच्या दोनशे सत्तावीस विद्यार्थ्यांना संत कंकया शाळेत पाठवून इमारत I C S ईसाठी रिकामी करण्यात आली. एस एस सी शाळांना आडवं पाडून त्यांच्या छाताडावर उभ्या राहिलेल्या इतर मंडळांच्या शाळा पालिकेच्या अविचारी धोरणाची साक्ष देत आहेत. नमिता धुरी, lokmatmumbai.